माणसाच्या मनात जे जे येतं ते ते बोलून झाल्यावर मन मोकळं होतं. आमच्या बंधूंनी पूर्ण बारीकसारीक संदर्भ सांगितला, त्यामागची भूमिका काय होती माहीत नाही. राजेंद्र पवारांच्या टीकेवर अजित पवारांचं प्रत्युत्तर. आपल्या राजकारणाची सुरुवात कशी झाली याचं बारीकसारीक सगळी माहिती आमच्या बंधूंनी दिली, त्यामागची भूमिका काय होती माहीत नाही, पण माणसाच्या मनात जे येतं ते बोलून झाल्यावर मन हलकं होतं, असं ajitpawar यांनी म्हटलंय. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवारांच्या वक्तव्याचा संदर्भ देत अजित पवारांनी हे वक्तव्य केले. राजेंद्र पवारांच्या या वक्तव्याचा संदर्भ देत ajitpawar यांनी म्हटलंय की इंदापूर तालुक्याच्या प्रगतीचा पाया श्री छत्रपती साखर कारखान्याने घातलाय. त्याची सुरुवात कशी झाली त्या खोलात मी जात नाही, कारण आमच्या बंधूंनी पूर्ण बारीकसारीक माहिती आणि संदर्भ सांगितला आहे. त्यामागची भूमिका काय होती माहीत नाही, पण माणसाच्या मनात जे येतं ते बोलून झाल्यावर माणसाचं मन मोकळं होतं. माझी जून 1984मध्ये श्री छत्रपती सहकारी साखर कारखानापासून राजकीय सुरुवात झाली. काम करत असताना चढ उतार येत असतात, अडचणींचा काळ आपण पाहिला. याच कारखान्याच्या संचालक पदावरून मी सार्वजनिक जबाबदारी घेतली होती. इथे जादूची कांडी नाही की वेळ लागेल, पण आम्ही सर्वजण मजबूतीने उभे आहोत. काहींनी मला इथल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा चेअरमॅन होऊ दिलं नाही, म्हणून मी इथला नाद सोडला आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमॅन होऊन दाखवलं. तिथे 1 एकर जमीन घेतली, सभासद झालो, आता माळेगावचा चेअरमॅन झालो. आता माळेगाव कारखान्याच्या बरोबरीने छत्रपती कारखान्याने भाव द्यावा, असं ajitpawar यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Baramati, Pune.